मित्रांनो राम राम. महाराष्ट्रातील शिर्डी देवस्थान प्रचंड मोठं गाजलेलं, आंतरराष्ट्रीय ख्याती असलेलं आणि त्या शिर्डीमध्ये किंवा एकंदरच महाराष्ट्रभर जर आपण बघितलं तर पोलीस यंत्रणा, गृह खातं कशा प्रकारचं काम करतंय किंवा कशा प्रकारे त्याला हाताळलं जातं त्या घटनेला, ते पाहून मोठं आश्चर्य वाटतं मित्रांनो. मागच्या 14 ते 19 पर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांकडं मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद होतं, आत्ता पण आहे. पण असं वाटायला लागलं मित्रांनो की फडणवीस साहेबांचं गृह खात्याकडचं लक्ष थोडंसं विचलित झालं काय, कारण शिर्डीमध्ये जी काही घटना झाली, व्हाईटनरची नशा किंवा नशेडी लोक लोकांच्या जीवावर बेतायला लागले. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, माननीय माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी एक वक्तव्य केलं होतं मागं की शिर्डीमध्ये जे काही फुकटचं अन्न आहे किंवा फुकटचा प्रसाद वाटला जातो, अन्नछत्र उघडलेलं आहे, त्याच्यावर त्यांनी आक्षेप घेतला होता. आणि त्याच्यातून जे बाहेरगावचे किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक येतात, कामधंदा नसतो, खायला मिळतं दोन टाईम, काय नाही, फक्त दोन टाईम खायचं आणि दिवसभर नशापाणी करायचं. मग त्यासाठी त्या नशा उपलब्ध करण्यासाठी भीक मागायची, भीक नाही दिलं तर चोरीमारी करायची. ह्या ज्या काय घटना सध्या शिर्डी किंवा इतर सगळ्याच ठिकाणी, शिर्डीचा आपण विचार करू मित्रांनो, त्या संदर्भातच आपण चर्चा करू. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, शिर्डी काल एका तिहेरी हत्याकांडानं हादरून गेली. आता त्यातला एक वाचलेला आहे, त्याची पण तो पण अंत्यस्थ आहे, सांगता येत नाही काय होईल. तर दोन हत्या तर जागेवर झाल्या आणि त्या हत्याकांडामुळं पूर्ण शिर्डी आणि परिसर हादरून गेला. माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचा मतदारसंघ, प्रचंड होड असलेला त्यांचा मतदारसंघ, प्रत्येक ठिकाणी त्यांना मान्यता असलेला समाज, सगळ्या गोष्टी आहेत. आणि अशा या आंतरराष्ट्रीय ख्याती असलेल्या देवस्थानमध्ये सकाळी सकाळी ती बातमी येते की दोन नशाखोरांनी जे काही शिर्डी संस्थांचे कर्मचारी आहे त्यांच्यावरच प्राणघातक हल्ला केला आणि त्यात दोघांचा मृत्यू झाला. त्याच्यातून अनेक प्रश्न उद्भवले मित्रांनो. आता पोलीस यंत्रणावर संशय घेतला जातो की जी घटना घडली तर एका पोलिसांनी सकाळी सकाळी जाऊन त्याला अपघाताचं नाव दिलं, अपघाताचं एक FIR record करून ते हे केलं, परंतु सरळ सरळ त्याच्यावर चाकूचे घाव होते किंवा ती जी काय घटना घडलेली होती त्याची हत्या झालेली ही दिसत असून सुद्धा त्या कॉन्स्टेबल महाशयांनी पोलिसांच्या त्याच्यावर हे अपघात झालेला आहे, नगर मनमाड हायवेच्या कडेला झालेला असल्यामुळं ते एक अपघात झाल्याचं नोंद केली. आता त्याची जर सखोल चौकशी केली त्यानंतर थोड्याच अंतरावर 15-20 मीटर किंवा अर्धा किलोमीटरवर दुसरी पण हत्या झालेली होती आणि ह्या दोन्ही हत्या म्हणजे तिन्ही आणखीन एकावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. म्हणजे तिघं जे आहे लोक व्यक्ती सरकारी शिर्डी संस्थांचे कर्मचारी आहे आणि हे कर्मचारी पहाटे आपली ड्युटी संपून घराकडे येत असताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्यांना निर्घृणपणे मारण्यात आलं. कशासाठी? तर चोरीच्या उद्देशाने. तर मित्रांनो, आता त्याची चौकशी होईल, चोरीच्या उद्देशाने झालं का दुसरं काय झालं का, परंतु जे काही प्रथमदर्शनी म्हणतो आपण ते चोरीच्या उद्देशानेच झालेले. आणि त्याच्यावर अनेक प्रतिक्रिया माननीय सुजयदादा पाटलांनी दिली. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पण त्याच्यावर प्रतिक्रिया दिली. यावर सगळ्यांवर कारवाई केली जाईल, त्या कॉन्स्टेबलला निलंबित केलं जाईल, शिर्डीचे PI आहे त्यांना पण त्यांची पण चौकशी केली जाईल वगैरे वगैरे. आणि त्यातला एक आरोपी पकडला, पण जे काही CCTV footage होते ते एकदम अंधुक होते, त्यातले चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. या सगळ्या गोष्टी झाल्या मित्रांनो. याच्यातून जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे, जी काही भीतीचं वातावरण कर्मचारी म्हणा, सर्वसामान्य जनता म्हणा यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे, त्याच्यावर काय गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे. आणि जे काही दारूची दुकानं, हॉटेल्स वगैरे वगैरे ज्या काही रोडच्या कडेला आहे त्याच्यातून हे नशेडी लोक किंवा बेधुंद झालेले लोक नशेपाणी समोरच्या माणसाला सर्रास मोटरसायकल उडून देतात, गाडीना उडून देतात आणि ती काही जनता रस्त्याने चालते त्यांच्याकडे लक्ष नसतं. आणि अशामुळं जे काही रोडच्या कडेला असणाऱ्या हॉटेल्स किंवा दारूची दुकानं, यातून दारूच्या दुकानांमध्ये असलेली प्रचंड गर्दी आणि मित्रांनो रस्त्याच्या कडेला बसलेले टोळके दारूच्या बोटल घेऊन, तर हॉटेल काहींना परवडत नाही, परंतु रस्त्याच्या कडेलाच बाटल्या बोटल घेऊन मस्तपैकी झाडाखाली बसून तावा मारणं चालू असतं. आपण पाहत असाल मित्रांनो, शिर्डीला संध्याकाळी ज्यावेळेस शिर्डीहून तुम्ही घरी जाल ना, त्यावेळेस रस्त्याच्या कडेला अशा बरेचसे दोन्ही साईडला बसलेले असतात टोळके, 2 4 2 4 4 5 4 5 लोक गाडी मस्तपैकी रोडच्या कडेला जाऊन वावरात जाऊन मस्त त्यांचा कार्यक्रम चालू असतो. जे जी काय दारूचा महापूर ह्या भागामध्ये वाढलेला आहे आणि की सगळ्या गोष्टी सहजगत्या उपलब्ध आहे, म्हणजे नशाची कोणती गोष्ट मिळत नाही या भागामध्ये असं नाही मित्रांनो. दारू मिळतो, गांजा मिळतो, चरस मिळतो, काय व्हाईटनर मिळतं, काय जे काय वेगळ्याचे जे काय नशाचे वेगवेगळे पदार्थ अस्तित्वात आहे ते सगळ्याचा उपयोग माझ्या मते आमच्या शिर्डी विभागामध्ये केला जातो, शिर्डी भागामध्ये केला जातो. आणि ती जी हत्या झाली मित्रांनो, अंगावर थरकाप उडवणारी आहे, त्याचे CCTV footage पण आहे, हे पण आहे, पण ते काही मी दाखवणार नाही. फक्त आपल्याला चर्चा करायची की ही परिस्थिती उद्भवली का, जे काय शिर्डीचं शहरीकरण वाढतंय, आसपासच्या गावांचं शहरीकरण वाढतंय आणि शिर्डीकडे येणारा लोंढा महापूर म्हणजे त्यात भाविक पण येतात, अनेक प्रकारचे लोक येतात, बरेचसे अनवॉन्टेड गुन्हेगार किंवा तडीपार गुन्हेगारसुद्धा असू शकतात. आता आजच ऐकलं मी की आपले पालकमंत्री विखे साहेबांनी कोम्बिन ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे सगळ्या ह्या पोलीस अधीक्षकांना वगैरे. आणि असे कोण कोण लोक ह्या सगळ्या विभागामध्ये आहे व त्याची पण झाडाझडती घेतल्या जाईल. आणि जे काही वेगवेगळ्या नेते लोकांनी स्थानिक म्हणा किंवा जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक पाळलेले आहे आपल्या हाताखाली, त्याची पण चौकशी व्हायला हवी. म्हणजे जे काही ढाबे ढोबे रस्त्याच्या कडाने उभे आहे त्याच्यातून वाटणारी चालणारी सर्रास दारू विक्री, तो पण मोठा प्रश्न गंभीर आहे मित्रांनो. परवा दिवशीच मी बघितलं की 2-3 तरुणांनी, पिऊन आलेल्या तरुणांनी एका वयस्कर व्यक्तीला धडक दिली आणि वरूनच त्यांना अरेरावी करून मारहाण करण्यास प्रयत्न केला. म्हणजे चुकी आपली आहे तरीसुद्धा समोरच्या व्यक्तीला दादागिरी करणं हे सर्रास चालतंय मित्रांनो. त्यामुळे संध्याकाळ झाली का लोक जीव मुठीत घेऊन घराकडे येतात, नको बा आपण पण त्या याला होऊ म्हणून. या सगळ्यावर काहीतरी समाज धोरणी जे काय आहे वेगवेगळे किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे लोक यांनी यावर चर्चा करून विनिमय करून हे जे काही घटना वाढतात कशामुळे वाढतात, त्याच्यावर सोल्युशन काय, त्याचं उत्तर काय, पोलीस यंत्रणा कशा प्रकारे काम करते, त्यांच्यावर इतर अतिरिक्त भार आहे. असं पण म्हणतात की जे काय प्रोटोकॉलमध्ये अनेक VIP VVIP लोक शिर्डीत दर्शनाला येतात, त्यांची उठबस, त्यांचं संरक्षण, त्यांची सगळ्या प्रोटोकॉलनुसार त्यांना सगळ्या प्रकारचं संरक्षण काय सगळं द्यावं लागतं आणि त्यातला बराचसा खर्च पोलीस यंत्रणेचा त्यांच्याकडे जातो. आणि अशी पण एक मागणी उभी राहू राहिली लागली का एक प्रोटोकॉलसाठी किंवा हे जे काय अतिमहत्त्वाचे व्यक्ती दर्शनासाठी येतात त्यांच्यासाठी खास एक यंत्रणा असावी, तेच लोक त्यांना हँडल करतील, हाताळतील, त्यांचं सगळं हे करतील. परंतु ह्या सगळ्यामधून जी काही घटना घडलेली ती अत्यंत दुर्दैवी मित्रांनो. होतकरू घराचे आधारस्तंभ गेलेले, आता त्यात काय कॉम्पेन्सेशन मिळेल का काय काय माहीत नाही मित्रांनो. संस्थांचे कर्मचारी होते, कायम होते का टेम्पररी होते हे पण माहीत नाही, माझ्या मते कायमच असतील ते. तरीसुद्धा जी काही घटना घडली ती मोठी चटका लावणारी आहे आणि जे काही कर्मचारी ते प्रचंड दहशतीखाली आहे. रात्री अपरात्री जावा का नाही, आपल्या नोकरीहून घरी येताना, आणि लांब नाही ना, जवळची जवळच आहे, 2-3 किलोमीटरच्या अंतरावर जर घरी येताना अशी घटना होत असेल तर विचार करण्याची गोष्ट आहे. आणि या सगळ्यामध्ये जे काय नशाची गोष्ट, नशा करण्यासाठी उपलब्ध, सहजगत्या उपलब्ध असणारे साधनं त्याला कारण आहे. आणि हे साधनं उपलब्ध करणारे लोक कोण आहे? म्हणजे बाहेरचे जे काही गुन्हेगार असतील, नशाखोर असतील, ते काही संघ घेऊन येणार नाही ना. मग स्थानिक लोकांकडूनच त्यांना ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या जातात. नशेचे म्हणजे दारूच्या दुकानात आता परवानगी आहे म्हणतात, परंतु अनधिकृत पण कित्येक असेल. वेगवेगळे नशेचे गांजा, चरस, काय जे वेगवेगळे अफीम, काय ज्या गोष्टी आहेत त्या आमच्याकडे ते बंटी म्हणून एक गोळ्या फेमस होत्या इकडे ह्या साईडला, ते विक्री करणारे कोण आहे? म्हणजे विक्री करणारे लोक तर बाहेरचे नाही ना, विक्री करणारे लोक स्थानिकच आहे. मग त्यांना राजकीय वरदहस्त असल्याशिवाय किंवा पोलिसांचं संरक्षण असल्याशिवाय ह्या गोष्टी होणार नाही ना. आज आपण हे म्हणतो बघा, नशेडी नशाखोर वाढलेले आहे, नशा करणाऱ्या लोकांनी सामान्य जनतेचं जीणं हराम केलेलं आहे, परंतु ही सहजगत्या त्यांना उपलब्ध होते यावर चर्चा होत नाही मित्रांनो. सुजयदादांनी जो काय मुद्दा मांडला की मोफत अन्नदान, ठीक आहे, ते एक आपण धरू शकतो की फ्री खायला मिळतं, कामधंदा नाही करायचे, थोडेसे भीक मागायचे आणि नशा उपलब्ध करण्या, नशापुरते पैसे भीक मागून जमा करायचे आणि नशा करायची. परंतु हे सगळं असताना ती नशा करण्याचे साहित्य उपलब्ध कसे होतात यावर कोणीच बोलत नाही मित्रांनो. म्हणजे लोकप्रतिनिधी पण त्यांचं पण एक पण वक्तव्य आलं नाही की सहजगत्या हे नशेचे पदार्थ आमच्या मतदारसंघामध्ये उपलब्ध कसे काय होतात, आहे का नाही प्रश्न मोठा आहे मित्रांनो. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस कशी परिस्थिती रोडनी किंवा शिर्डीमध्ये एकदा जाऊन बघा मित्रांनो, कळेल तुम्हाला. म्हणजे नशाखोरांवर तर आळा घातलाच पाहिजे, पण नशा करणारे पदार्थ विक्री करणारे लोक, अनैतिक धंदे करणारे लोक यांच्यावर आळा कधी बसणार आहे? का फक्त तेरी भी चूप मेरी चूप, काय जे म्हणतो चिडी चूपपणे व्यवहार चालतो काय? तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मला असं वाटतं की हे जे काही नशा उपलब्ध करून देणारे लोक आहे त्यांच्यावर आळा घातला पाहिजे. म्हणजे सहजगत्या कोणतीही गोष्ट जर उपलब्ध होत असेल तर हे जे काही नशेखोर लोक आहेत त्यात आळा घालतात आणि पैसा मिळाला नाही तर ते असे घातकी कृत्य करतात. त्यातून एक हकनाक सामान्य व्यक्तीचा बळी जातो. ही सामान्य व्यक्तीचा बळी जाणं हे त्याचं हे मित्रांनो होतं की सहजगत्या उपलब्ध होणारी नशेची साधनं, सहजगत्या उपलब्ध होणारा पैसा, लोक आपल्या धार्मिक भावनेने भीक मागणारा पैसा देतो काय 10-20 रुपये, त्यातून दिवसभरात हे करतात आणि एखाद्या दिवशी पैसा नाही मिळाला की असंच लूटमार करायची आणि आपली नशा भागवायची, हेच त्याच्यातून दिसतं मित्रांनो. पण प्रथमतः नशा उपलब्ध करून देणाऱ्याला म्हणजे जसं नशेखोराला आळा घातला पाहिजे, तसंच नशा उपलब्ध करून जे काही नशेली पदार्थ विकतात अनैतिक मार्गाने त्यांच्यावर सुद्धा आळा बसायला पाहिजे, तरच या सगळ्या गोष्टीत थोडासा काहीतरी कारवाई केल्यासारखं वाटेल मित्रांनो. काय वाटतं आपल्याला मित्रांनो? म्हणजे जेवढे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक, नशेखोर प्रवृत्तीचे लोक, तसंच हे अनैतिक धंद्याच्या माध्यमातून नशेली पदार्थ विकणारे लोकसुद्धा ते तर स्थानिक आहे, ते काय बाहेर गावचे नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे ह्या शिर्डी किंवा इतर परिसरामध्येच ते रहिवासी आहे, मग अशा लोकांवर पण कारवाई व्हायला हवी की नको? या सगळ्या गोष्टीचा विचार व्हायला हवा. आणि जी काही पोलीस यंत्रणा म्हणा किंवा लोकप्रतिनिधी म्हणा किंवा जे वेगवेगळे समाज धुरीणी आहे त्यांनी या बाबतीत विचार करून हे करून सर्व बाबतीत सर्वांगीण तोडगा काढावा आणि सामान्य लोकांना आपलं जीवन जगण्यात सुलभता यावी अशी अपेक्षा करू मित्रांनो. शिर्डीसारखं पवित्र देवस्थानाला अशा घटनांनी गालबोट लागता कामा नये, हे सगळ्या नागरिकांनी पण आणि सगळ्यांनी घ्यायला हवं. काय वाटतं मित्रांनो? विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.